माणगाव मोरबा येथे माजी शेकाप आमदार जयंत पाटील यांची तोफ कडाडली. पक्ष सोडून गेलेल्या गद्दारांना गाडण्यासाठी पक्ष निष्ठावंत पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून पक्षाला बळकट करणार जयंत पाटील. शेकापच्या विचारधारेसह जुडण्यासाठी उत्सुक लोकांची होत असलेली गर्दी. शेकाप संपला म्हणणाऱ्या विरोधकांना मोठा चपराक जयंत पाटील. रायगड माणगाव तालुक्यात SS high school Morba येथे सोमवार रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यासाठी शेकाप कार्यकर्त्यांची अलोट गर्दी व उत्साह पाहून आमदार जयंत पाटीलसह उपस्थित शेकापचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते आनंदाने भारावून गेले होते. यावेळी माजी शेकाप आमदार जयंत पाटील यांनी विरोधक तसेच शेकाप सोडून गेलेल्या पदाधिकारी यांच्यावर टीकास्त्र सोडत म्हणाले की ज्यांना ज्यांना पक्षाने मोठे केले ते आमिषापोटी पक्षाशी गद्दारी करून पक्ष सोडून गेले गेले त्यांना जाऊ द्या, जे निष्ठावंत आहेत ते पक्षात ठाम आहेत. पूर्ण जिल्ह्यात संवाद मेळावा घेऊन नवीन पदाधिकारी नेमणूक करणार व पक्षाच्या बळावर मोठे होऊन गद्दारी करणाऱ्यांना पुढील निवडणुकीत गाडणार असा निश्चय देखील त्यांनी व्यक्त केला. जिल्ह्याभरात जवळपास सर्व तालुक्यात शेकापचा कार्यकर्ता मेळावा सुरू आहे. पनवेल ते पोलादपूरपर्यंत अनेक तालुक्यात शेकाप कार्यकर्ता मेळाव्यामध्ये शेकापला पाठिंबा वाढत चालला आहे असे चित्र समोर येत असून शेकाप हा पुरोगामी विचारांचा पक्ष असल्याने शेकाप कधी संपणार नाही. शेकाप पुन्हा मोठी भरारी घेणार याचे संकेत कार्यकर्ता मेळाव्यासाठी शेकाप कार्यकर्त्यांसह इतर अनेक पक्षांचे कार्यकर्ते देखील उपस्थित राहून शेकापच्या विचारधारेसह जुडण्याची इच्छा व्यक्त केली आहे. विरोधकांना व शेतकरी कामगार पक्षांसह गद्दारी करून जाणाऱ्या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी कार्यकर्ता मेळावा घेऊन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून पक्षाला बळकट करण्याच्या दिशेने शेकापने पूर्ण बळ लावले असल्याचे यावेळी माजी आमदार जयंत पाटील, बाळाराम पाटील, नवनिर्वाचित जिल्हा चिटणीस सूरज खैरे व उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणात व्यक्त केला. तसेच यावेळी मोरबा येथील शेकाप संवाद मेळाव्यासाठी माजी शेकाप आमदार जयंत पाटील, बाळाराम पाटील, जिल्हा चिटणीस सूरज खैरे, राज्य महिला आघाडी अध्यक्षा मानसी म्हात्रे, शेकाप राज्य खजिनदार अतुल म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य व विद्यमान शेकाप माणगाव तालुका चिटणीस अस्लम राऊत, प्रदीप नाईक, सुप्रिया पाटील तसेच अनेक शेकाप पदाधिकारी व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
त्या तालुक्याच्या पुढारी कोणाला एक विनंती आहे, तुम्ही काल नाही आला त्याला तुम्ही घेऊ नका. आपली माती वेगळी आहे, आपला रंग वेगळा आहे, आपलं आचरण वेगळं आहे. तुम्ही काल नाही आले त्याला तालुका चिटणीस करता, कोणाला काही करता, कोणाला सभापती करता, असलं राहू दे करू नका. मला तुम्हाला विनंती करायची आहे, असं कोण करत असेल तालुक्याचं पुढारी पण तर मला येऊन लगेच सकाळ मला फोन करा, येण्याची पण गरज नाहीये. या डुप्लिकेटला करू नका. आंबुर्ले आणि माझं नातं काय त्याला माहिती नाहीये. ते असणारे आणि याला बाजूला करा म्हणून सांगणारे आहेत. आंबुर्ले माझ्याजवळ काय आहे?
त्याला माहिती आहे आम्ही काय केलंय, आम्ही कशा प्रकारे वागलो, आम्ही कशा प्रकारे संस्था वाढवल्या हे आम्ही बघितलेलं आहे. त्याला माहिती आज काय त्याची माझ्याकडे गरज आहे बघायला. पण मी आलो की तो माणगावला येतो, हा भवन आहे आणि ज्याने तुला काढायला सांगितलं तो आहे का आपल्याकडे? नाही. हा जो विश्वास आहे हे ऐकत नाही, जाऊन दे, ऐकत नाही आहे. हे तसले तुम्ही मोरे फोरे घेऊ नकोस, व्याप येतोय सगळा प्रॉब्लेम या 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 पद्धतीने. अरे उद्या या काकांचा मला हात कान धरण्याचा अधिकार आहे तुम्हाला. तुम्हाला कधी मी उलटा बोललो काय सांगा मला? मी कधी उलटा बोललो तुम्हाला? आणि तुम्ही सांगितलेलं कुठलं काम केलं नाही मी. कारण काय, तुमचा अधिकार आहे आमच्यावर, आम्ही तुमच्यापेक्षा ज्युनियर आहोत. आणि म्हणून सांगतो, पुन्हा एकदा आपण या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं गोरगरिबांचा लाल बावटा कोण काढू शकत नाही या भूमिकेतून आपण या पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. तुम्हाला मी निश्चित सांगतो की मी करणार आहे. आपण जे मेळावे घेतले त्या मेळाव्यांमध्ये एवढा प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे की मी पण चकित झालो. लोकांना मनामध्ये चीड आहे. आपण माणमध्ये कधी 25 माणसं पण जमू शकलो नाही, आज 1500 लोक वेगवेगळ्या पक्षाचे पक्षामध्ये येतो म्हणून सांगायला आज आले होते. हे आपलं भांडवल आहे, आपण केलेले काम आहे, आपली पुण्याई आहे. गरिबांचा विचार एवढं 50 वर्ष या जिल्ह्यामध्ये आपण जिवंत ठेवला. आज पण इथे हजारो लोक येत आहेत. समोर मला काका दिसतात, अरे माझ्या लहानपणी सावंतांपासून ही असलेली सगळी कार्यकर्ते मंडळी आज पण ताटपाटीने निष्ठेने आमच्या लाल बावट्या बरोबर आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला वेगळी भूमिका घ्यायची आहे. आज संवाद मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला आज मार्गदर्शन करतो ते एवढ्यासाठी पुन्हा तुम्ही 8-10 दिवसांनी तालुक्यातले 100-200 कार्यकर्ते एकत्र बसा. कोणाला पदाधिकारी करायचे? माणगावला आपल्या शाप आहे, असलं सोडून जे सभापती केले ते सगळेच निघून गेले, सगळे आपले. बोला का नाही आहे परिस्थिती? आपल्याला जे जे आपण सभापती बनवले, ज्यांना ज्यांना मोठी पदं दिली ते सगळे आपल्याकडनं निघून गेले. आणि गरीब जे आपले आहेत ते कायम आपल्या बरोबर आहे, जे निष्ठावंत लोक आहेत ते कायम आहेत. आणि म्हणून याच्या पुढे कोणालाही आपल्याला संघटनेमध्ये नवीन आले, नवीन नवरी आपल्या तेवढ्या पुरती ठेवायची आहे. जोपर्यंत ती रुळत नाही, जोपर्यंत आपल्या बरोबर आपल्या विचाराने होत नाही, तोपर्यंत त्याला कुठलंही पद देऊ नका. हे असलम राऊतांना सांगा, तुम्ही सांगितलं पाहिजे कार्यकर्ते नवीन आला की घेऊन टाका कोणालाही, तालुका चिटणीस कोणालाही काही, हे मान्य आहे का तुम्हाला? जयंत पाटील आज 70 वर्षाचा आहे, पण पुढल्या काळात तो 50 वर्षाचा असं काम करणार आहे आणि खऱ्या अर्थानं पक्षाचं आपलं काम या ठिकाणी करायचं आहे. घाबरू नका, आपला आपण आपल्याला कोण संपू शकत नाही. जो पण आपण गरिबांबरोबर, जो इथे दबलेला आहे, जो काम करणार आहे त्याच्याबरोबर आपण आहोत.
तोपर्यंत आपल्याला घाबरायचं काम नाही. जे सत्तेबरोबर बसले त्यांच्यावर काय विचार आहे? जे पुरोगामी म्हणून इथे मतं मागायला अजित पवार आले की आम्ही पुरोगामी आहोत आणि बीजेपीच्या मांडीला मांडी लावून हे सत्ता भोगतात, यांना त्यांना जनतेला विचारण्याची गरज आपल्याला आहे. श्रीवर्धनमध्ये मला वाटलं 5-25 लोक जमतील, 5-25 लोक जमतील, आपण काहीतरी थोडं बोलू आणि निघून जाऊ. एवढे लोक आले, जो हॉल केला तो हॉल अपुरा पडला. दिव्याघरला जो हॉल केला होता तो अपुरा पडला आणि त्या अपुरा पडल्यामुळे हॉलचे सगळे माईक काढायला लागले आणि आम्ही बाहेर ग्राउंडमध्ये गेलो. जवळजवळ 1000-1500 लोक श्रीवर्धनमध्ये आले होते आणि मला आश्चर्य वाटलं, साम्राज्य जे राजकारण चालू आहे त्या राजकारणामध्ये लोकांना आज आणि या ठिकाणी जी सत्तेसाठी पैसे खाण्यासाठी आणि आपली खोटी बिलं काढण्यासाठी जे मोठ्या प्रमाणातले प्रकार या जिल्ह्यात चालू आहेत त्याच्यात लोकांमध्ये संताप मला दिसला. आणि त्याला पप्पू बनवला तोच आता त्याला खरा त्याचा बाप झालेला अशी परिस्थिती आहे. आज पार्लमेंटमध्ये बघा कसं होतं ते, पार्लमेंटचं कामकाज बघा. आज राहुल गांधी बघितले ना, मोदी पाव पाव करतो मांजरासारखा आणि बसून राहतो, अशी परिस्थिती आज या पार्लमेंटमध्ये होते. पण त्याच्यावर त्यांनी ईडीचा हत्यार, याचा हत्यार वापरून त्यांना दबवण्याचं काम प्रामुख्यानं या ठिकाणी होतोय. ज्या पद्धतीने ज्या संख्येने तुम्ही आलात, माझी ताकद आणि माझी जिद्द आणि मला एक वेगळा जीवन देण्याचं काम माणगावकरांनी आज केलं याचा मी तुम्हाला गर्व करू शकतो. माणगावमध्ये नेहमीच जो आज कुठे जो फाटका माणूस आहे तो माझा आहे, जो गरीब आहे तो माझा आहे.
शेतकरी असेल, या ठिकाणचा मच्छीमार असेल, या ठिकाणी जे अनेक मंडळी आपली बागायतीचा उद्योग करते, आंबा असेल, काजू असेल, ही असेल, या धाराशाही या साऱ्यांना धाराशाही करून ही जमीन काही गुजराती मारवाडी उद्योगपतींच्या बिल्डरांच्या घशामध्ये घालण्याचा हा घाट आपल्याला भविष्याच्या कालखंडामध्ये थांबवावाच लागेल. होय, विकासाला आमचा विरोध नाही, पण तो विकास जनतेसाठी असेल तर त्याला आमचा विरोध नाही. तुम्ही जर जमिनी बिल्डरांच्या उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी विकासाचे प्रकल्प आणणार असेल तर त्याला चोख विरोध करून जनतेच्या हिताचं रक्षण करण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष या जिल्ह्यामध्ये खंबीरपणानं उभा राहील, ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागणार आहे.